प्राचार्यांच्या वतीने, संस्थेच्या वतीने जी काय मध्यस्थीचा यशस्वी असा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, मला वाटतं आपल्या सगळ्यांना त्यांच्या मागण्या मान्य आहेत.
मान्य ह्यापेक्षा मान्य, मान्य.
मान्य आहे? एक मिनिट. पण तरीही कर्मचाऱ्यांच्या वतीने मी प्राचार्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, विनंती करतो की जर कारखान्याचं इलेक्शन संपेपर्यंत किंवा संपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर जर आपण या मागण्यांमध्ये जर काही बदल झाला, भले आज तुम्ही आता प्रेमापोटी सांगताय की आम्ही जर मागण्या तुमच्या मान्य नाही झाल्या तर राजीनामा देऊ, परंतु हे आंदोलन पुन्हा या ठिकाणी हाती घेण्यात येईल हे कर्मचाऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला आजच सांगू का?
प्रहार संघटनेमार्फत ते पण प्रहार संघटनेमार्फत.
तर त्याच्यामध्ये कामगारांच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, आज जर त्यांची फसवणूक झाली तर मात्र सर्व शक्तीने प्रहार या ठिकाणी उतरेल आणि कारखान्याची आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही हे आंदोलन तिथून पुढे पुन्हा सुरू करू याची या ठिकाणी नोंद घ्यावी. आज आपण एक चांगल्या भावनेने आंदोलन या ठिकाणी मिटवण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे, यशस्वी मध्यस्थी केलेली आहे. त्याची आज तरी मी आपले या ठिकाणी आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि मला वाटतं की कामगारांनीही आता आचारसंहितेचा काळ आहे, त्यामुळं आपण तुर्तास आचारसंहिता होईपर्यंत आणि ह्या संस्थेचं इन्स्पेक्शन संपेपर्यंत संस्थेचं हित लक्षात घेऊन आपणही त्यांची विनंती या ठिकाणी मान्य करूयात किंवा करावी अशी आपल्यालाही या निमित्ताने मी विनंती करतो.
100%, 100%.
आणि आज आपण मला वाटतं की आंदोलन या ठिकाणी तात्पुरतं स्थगित करावं अशी या ठिकाणी विनंती करतो.
स्थगित.
आणि तुम्हालाही जर आज तुम्हाला हे मान्य असेल तर तुमचेही या निमित्ताने आज तुम्हाला धन्यवाद देतो. ही संस्था माझी आहे, या संस्थेचं हित अगोदर मला महत्त्वाचं वाटतं. संस्थेचं हित म्हणजे कामगारांचं आपाप हित आलं आणि आपण संस्थेचं हित गृहीत धरून हे जे काही आज मान्य करताय तर त्याच्याबद्दल आपले आभार. परंतु जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आपल्याला पुन्हा पूर्ण ताकदीनं आचारसंहिता संपल्यानंतर बसायचं ही मानसिकता आपल्या डोक्यामध्ये असू द्या. पण आता सगळ्यांचे आभार माना, कुणीतरी एक जण आपल्याकडनं हे आम्ही संपवत आहोत असं जाहीर करा. याच्यानंतर आपण एकत्रित त्यांचं पत्र घेतल्याचं आणि आपलं पत्र दिल्याचं एकत्रित फोटोग्राफी करणारच आहोत. कोण बोलतंय आपल्यातर्फे? आपण एक जण बोलावं अशी विनंती.
माझे जे वरिष्ठ अधिकारी असतील, प्रशासन अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी जे आपल्या तहसील कचेरीमध्ये जे चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेखित केला होता की जो तुमच्यावर खरंच अन्याय झाला होता की ज्या गोष्टी लोकांच्या पदोन्नती झाल्या, पगारवाढ झाल्या, त्या पगारवाढ पदोन्नती रद्द करून हा एक सर्व कामगारांचा जो हक्क आहे तो एक नॉर्मलाइज करण्याचा त्यांनी शब्द पण तहसील कचेरीत दिला होता आणि त्याला तुम्ही लेखी स्वरूपात द्यावं अशा पद्धतीचं मी 3 तारखेला लेखीसुद्धा घेऊन आलो होतो. परंतु ते एकच मागणी तुमची नव्हती, तर त्याच्यासोबत अजून जोडीला मागील ऑगस्ट 2023चा 21 दिवसाचा थकलेला पगार आणि त्याचसोबत त्या काळात मजूर हजेरी जे कर्मचारी होते त्यांचा 30% वाढ झालेली नव्हती, ते पण या आंदोलनामध्ये एक महत्त्वाचा विषय होता की मागील झालेला अन्यायसुद्धा आता तो दूर करण्यात यावा. आणि या दोन मागण्यासाठी आपल्याला बरेचसे 2 दिवस चर्चा करावी लागली प्रशासकीय स्तरावर आणि त्याचं अंतिम स्वरूप हे आपल्याला 6 तारखेला संध्याकाळी मिळालं, परंतु त्याचं कन्फर्मेशन पूर्ण झालं नव्हतं, म्हणून आज 12 तारीखपर्यंत आपल्याला प्रयत्न करावे लागले. शेवटी 12 तारखेला सकाळी तुम्ही आम्ही आपल्या मध्यस्थीमध्ये असणारे या 10-12 दिवसातील जेवढे संघटना असतील, विविध प्रकारचे नेते असतील, त्याच्यात प्रामुख्याने एक माजी मंत्री पण होते प्राजक्तदादा, त्याच्यानंतर आमदार होते ओगले साहेब, त्याच्यानंतर सुरेंद्र भाऊ असतील, अप्पासाहेब असतील, चंद्रकांत कपाळे साहेबांनी पण मला, कराळे साहेबांनी पण मला 2 दिवसापूर्वी फोनवर आपण काहीतरी मार्ग काढू असे अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांचे नावं इथं उल्लेखित करणं अपेक्षित पण नाही वाटत मला किंवा योग्य पण वाटत नाही, परंतु सर्वत्र एक दबाव होता की कामगारांचे म्हणणं व्यवस्थित आहे आणि काही ठिकाणी आमच्यावर पण अशा पद्धतीचा दबाव होता की तुम्ही पण योग्य निर्णय घ्या, एकदम तुम्हाला कुठल्याही स्तरावर असा त्याला आपण म्हणतो फापट पसारासारखे फक्त बोलबच्चन करू नका, तर ते कृती झाले पाहिजेत अशा पद्धतीचे निर्णय घ्या. आणि याच्यात कुठंतरी थोडासा कर्मचारी आणि प्रशासकीय अधिकारी या दोघांचा एकमेकावर विश्वास संपादन होण्यासाठी थोडा वेळ लागला, परंतु तो वेळ योग्य दिवशी आला.
एक तीन चार बार.